सीएम साहेब, मी आता हे उपोषण स्थळी आलो आहे. आमचे ओबीसी नेत्यांचं उपोषण जे सुरू आहे, तुम्हाला मी काल पण बोललो, तुम्ही म्हणलात की पाठवतो शिष्टमंडळ मंत्र्यांचा, त्या भावना समजून घेतो. हो, मी स्पीकर फोन ऑन करतो. मी जरा सीएम साहेब बोलतायत, आपण शांत राहा, कृपया शांत राहा. सीएम साहेब, मी स्पीकर फोन ऑन केला आपल्या माहितीसाठी. हॅलो, हो हा, बोला बोला.
हॅलो, आपले ना त्याच्या आपली काळजी घ्या आणि आपण ओबीसीला कुठेही नुकसान होणार नाही, कुठेही त्यांचं आरक्षण डॅमेज होणार नाही याची पहिल्यापासून आपण खबरदारी घेतली आहे. त्यामुळे कुठेही जे शब्द आपले पहिल्यापासून जे आहेत ते आजही कायम आहेत आणि पुढेही कायम राहणार. आणि ओबीसी समाज आपला आहे.
तुम्ही मला मला तुम्हाला एवढंच विनंती आहे, मी काल पण बोललो, दोन मंत्री मंत्र्यांचं किंवा शिष्टमंडळ सरकारतर्फे पाठवा. फक्त आमचे लोकांची ती जी मागणी आहे आणि विशेष करून उपोषणकर्त्यांची आणि समस्त ओबीसी बांधवांची जी मागणी आहे ती सगळे सोयरीचा जो विषय आहे त्यावर एक सकारात्मक तुम्ही आश्वासन द्या आणि लेखी स्वरूपामध्ये जर तुम्ही देऊ शकला, कारण आता तुमचेच मंत्री म्हणाले गिरीश महाजन की आम्ही कोणत्या काही सुप्रीम कोर्टात टिकणार नाही असं गिरीश महाजनजी म्हणाले सगळे सोयरेचा, त्यामुळे तो सगळे सोयरेचा टिकणार नाही.
नाही, मी काय करतो, दोन हे आपलं शिष्टमंडळ मी पाठवतो, मग ते चर्चा करते त्याच्याविषयी.
हा, कधी पाठवताय?
हा, उद्या.
उद्याला पाठवताय ना? ठीक आहे सर, हो.
हो, पाठवतो.
आपण
शांतता, शांतता.
आपल्या सर्वांना
सर्व ओबीसी बांधवांना नम्र शांत झाला. साहेब, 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 तुम्हाला मला काही सांगायचं साहेब, एक मिनिट. तुम्ही विरोधी पक्ष घेतले, आमचा ओबीसीचा तरी होते तुम्ही, पण ह्या अंतरवाली सराटीत जरांगे उपोषणाला बसला होता, आपले काही मंत्री तिथं उपोषण सोडण्याकरता आले. जबाबदार मंत्री शंभूराज देसाई तो म्हणला होता, माझ्या अंगात मराठ्याचं रक्त आहे म्हणून मी इथं आलो. साहेब, तुम्ही सुद्धा ओबीसीचे, तुम्ही सुद्धा खरेपणे ओबीसीच्या पाठीमागे उभा राहा. तर एक जबाबदार मंत्री समजत असेल तो ओबीसी आता पेटून गेलाय आणि तो ओबीसीच्या मागे उभा राहील, ओबीसी त्याचा विचार करील. जेव्हा ओबीसी आली ओबीसीलाच पाठीमागे उभा राहिले. साहेब तुम्ही खंबीरपणे ओबीसीच्या पाठीमागे उभा राहा.
आज आपले बाबा ऐकत आहे का? जरा शांतता ठेवा ना प्लीज प्लीज. आपले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके आणि आमचे वाघमारे आबा हे दोन्ही ओबीसीच्या संविधानिक हक्कासाठी, ओबीसीच्या संविधानिक आरक्षणाच्या संरक्षणासाठी आज प्राणांतिक उपोषण या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. आज आठ दिवस झाले. मला मी परवानगी पण या पूर्ण आंदोलनाकडे माझं लक्ष पूर्ण होतं. मी दोन दिवसापूर्वीच येणार होतो, परंतु माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नव्हतं आणि त्यामुळे मी इथे जरा उशीर आलो. कालही मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, आजही बोललो. मी माझ्या दोन्ही उपोषणकर्त्या बांधवांना तुम्ही समाजाच्या साठी एक समर्पित भावनेनं हे उपोषण सुरू केला आणि त्यासाठी एक ओबीसी समाजात जन्मलेला कार्यकर्ता म्हणून, ओबीसी जन्मा समाजात जन्मलेला व्यक्ती म्हणून मी ओबीसीच्या पाठीमाग उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. कर्तव्यच नव्हे तर तो माझा माझी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीतून मी कधीही कसोबरही इकडे तिकडे जाणार नाही. सत्ता, पद, सर्व परिस्थिती जी चिघळली राज्यात, हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य, हे राज्य म्हणजे पुरोगामी राज्य छत्रपती शाहू फुले आंबेडकर साहेबांचं राज्य म्हणून आम्ही या राज्याची सगळी माहिती पूर्ण देशामध्ये तो उपयोग होईल अशी रणनीती त्यावेळेस तयार केली गेली. आणि आज हे सर्व जे चाललंय ते सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे आमच्या हक्काचा हिरावून घेण्याचं किंवा आमच्या आमच्या हक्काचं जे संविधानिक आहे त्या संरक्षणाची भीती आता आम्हाला वाटायला लागली. मी खरं तर याला विषयांतर वेगळा होईल, मी आता मुख्यमंत्र्यांशी बोललो, पण उद्याला मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ, मंत्र्यांचं शिष्टमंडळ, सरकारचं शिष्टमंडळ उद्या इथे येणार आहे आणि उद्या ते शिष्टमंडळ आल्यानंतर जे जी मागणी आपण सगळ्या सोयऱ्याची केली, खरं तर आमचे प्राध्यापक हाके यांना पूर्णतः अभ्यास आहे. एक ओबीसी चळवळीतील नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून त्यांचा अभ्यास फार मोठा आहे आणि म्हणूनच मागासवर्गीय आयोगाची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर काही काळ एक निपक्ष म्हणून काम करून समाजाच्या हक्काचं संरक्षण व्हावं यासाठी त्यांच्यावर सोपवलेली होती. त्यामुळे त्यांचा अभ्यास खोलवर आहे. आणि हे सगळे सोयऱ्याचं जे काही आता विषय आलेला आहे त्या संदर्भात गिरीश महाजनांनी स्पष्टपणे सांगितलं, एक मंत्री सरकारमधील म्हणतो की हे टिकणार नाही, मग टिकणार नसेल तर नोटिफिकेशन देता कशा करता कशाला? आणि आमच्यावर आम्हाला आम्हाला आमच्यामध्ये असुरक्षितता भावना किंवा आमच्या हक्काचं कोणी काढून घेत आहे हे वातावरण कशाला निर्माण करताय याचंही उत्तर सरकारने देण्याची आवश्यकता आहे. कारण हे सर्व जे काही आता आंदोलन झाले आणि आपापसामध्ये मतभेद निर्माण झाले. आज मी सगळे मीडिया इथे महाराष्ट्राचे आहे, मी आपल्यालाही विनंती करतोय की जे समाज एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे होते ते एकमेकाचे वैरी होत चालले. लग्नात भेटले तर एकमेकाकडे बघत नाही, व्यवहार आता बंद होत चालले. हे कशाचं द्योतक आहे? आज समाजातील सलोखा बिघडवण्याचं पाप करण्याचं जे काम सुरू झालेलं आहे ते कुणामुळे झालेलं आहे आणि कशामुळे झालेलं आहे? आज तुम्ही जर खोटे आश्वासन देऊन फसवणूक केला नसता तर आज या परिस्थितीला आम्हाला सगळ्यांना सामोरं जाण्याची पाळी आली नसती. आणि आज स्वतःच्या प्राणाची चिंता न करता हे दोन आमचे तरुण नेते इथे जे उपोषणाला बसले त्याची आवश्यकताही पडली नसती. मी स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनाही बोललो आहे की तुम्ही आणि उपमुख्यमंत्र्यांनाही बोललो आहे देवेंद्रजींना, त्यांच्याशी माझी चर्चा झाली की हे आंदोलन आपण लवकर समाप्त करा, कारण दिवसेंदिवस जनतेचा उद्रेक होत चाललेला आहे आणि आता ओबीसी समाज काही तुम्हाला आम्ही शांतपणे, इतका मोठा समाज आहे, इतक्या प्रचंड मोठ्या जाती आहेत, त्यामुळे आमचा समूह एकत्र येत नाही, याचा अर्थ असा नव्हे की आम्ही आमचा कोणी गळा घोटून मारून टाकला तरी आम्ही शांतपणे बसावं आणि आमच्या छातीवर नाचून दुसऱ्यांनी धिंगाणा करावा, असा त्याचा अर्थ अजिबात होत नाही. जे आंदोलन सुरू झालं पहिल्या दिवसापासून जर सरकारने, जे आंदोलन सगळ्यांची समान असतात, हक्कासाठी असतात, तुम्ही एका आंदोलनाला एक भूमिका आणि दुसऱ्या आंदोलनाला दुसरी भूमिका कशी स्वीकारू शकता? आज आठवडा झाल्यानंतर सुद्धा तुमच्या सरकारचे हातपाय हलत नसतील आणि तुमचे पाय जर ओबीसीच्या या आंदोलन स्थळाकडे जर येत नसेल, उपोषण स्थळाकडे तुमचं येत नसेल, तर तुमच्या भूमिकेमध्ये नेमकी तुमची भूमिका काय आहे, तुमच्या मनामध्ये काय आहे हे सुद्धा स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे. म्हणजे ओबीसी साडेतीनशे चारशे जातीचा समूह आहे, बारीक बारीक जाती आहे, छोट्या छोट्या जातीमध्ये त्यांची अवस्था इतकी अत्यंत वाईट आहे की आज एक टाइम आणून हातावर आणून पानावर खाण्याची अवस्था अनेक समाजातील लोकांची आहे. त्यामुळे तुम्ही या संदर्भात गांभीर्याने घेतलं पाहिजे, ही मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. आणि उद्याला शिष्टमंडळ येणार आहे. या शिष्टमंडळामध्ये तुम्हाला मी सगळ्यांना सांगतोय, हे बघा, हाऊसमध्ये हा मुद्दा तर आम्ही लावून धरूच. अधिवेशन सुरू होत आहे बुधवार गुरुवारपासून आणि गुरुवारच्या अधिवेशनाला पहिल्या दिवसापासून हे हा विषय एकदा याच्यावर सोक्षमोक्ष करा आणि त्या त्या हाऊसमध्ये त्या फ्लोअरवर सांगा की आम्ही ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करू, ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. तिथे सांगा आणि इथे सुद्धा आज लिहून देण्यासाठी तुमचं शिष्टमंडळ पाठवा अशी विनंती केली आहे. उद्या आपण सर्व मंडळी चर्चा करून त्यावर त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आपण घ्यावं. पण मी माझ्या दोन्ही या माझ्या बांधवांना, लहान भावांना माझी विनंती आहे की आपण लढाई खूप लांब लढायची, आपल्याला आपल्या लढाईमध्ये खूप पुन्हा संघर्ष आहे, कारण आपल्या आयुष्यामध्ये पाचवीला संघर्ष पुजला आहे. हे काही सहज आणि सोपं नाहीये. मी माझ्या ठिकाणी झुंजतो आहे, कारण आम्ही ओबीसी मध्ये मोडतो म्हणून आम्हालाही काय संघर्ष करावा लागतो याची जाहीर वाच्यता आम्हाला करता येत नाही. आणि वेळ प्रसंगी आम्ही तेही मांडू लोकांच्या पुढे. ज्या दिवशी आमच्या नाकाडोळ्यात पाणी येईल त्या दिवशी आम्हाला सुद्धा मुख्याचा मार्ग कधी कधी सहन करावा लागतो राजकारणात असून सुद्धा. पण हे सगळं आपण संघटित नसल्याचा परिणाम हेही आपण सगळ्या ओबीसी बांधवांनी समजलं पाहिजे. आज आपल्याला जे काही मिळतंय ते जे मिळतंय ते बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे मिळते आहे, त्यांनी ते आम्हाला संरक्षण दिलं आहे. आम्हाला कोणाच्या बापाची कृपा झाली आणि कोणाच्या कोणाच्या मुळे आम्हाला मिळते आहे आणि कोणाच्या बाप पुण्याईवर आम्ही जगतो असं तसं कोणी नाहीये. आम्हाला आमच्या देवरूपी बाप म्हणून ज्याच्याकडे आम्ही बघतो ते बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे आज आम्ही आम्हाला काही आमचे अधिकार मिळत आहेत. त्या अधिकार जर काढून घेण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला माझी विनंती आहे, केवळ उपोषण आहे म्हणून एकत्र राहू नका. जिथे जिथे आवाज आला तिथे तिथे एकत्र या आणि हक्कासाठी उभे राहा, तरच तुम्ही तुमचं संरक्षण करू शकाल. आज मला मला अभिमानही वाटतो आणि माझ्या वेदना पण आहे की ज्या तरुणांनी माझ्याबरोबर काम करतायत ते आज आठ दिवस झाले आपल्या समाजासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता, माझं काय बरं वाईट होईल त्याची पर्वा न करता तुमच्यासाठी सगळ्यांसाठी ते हे ते उपोषणाला बसले आहेत. ते उपोषण करतायत, प्राणांतिक उपोषण करतायत. यांच्या समर्पणाचा भाव लक्षात घ्या. हे मला अभिमान वाटतो की तुम्ही या समस्त राज्यातील ओबीसीचा एक मसीहा म्हणून पुढे आलात आणि ही तुमची भूमिका आणि तुमचं त्याग निश्चितच कधीही ओबीसी समाजाला एकत्र करण्यापासून रोखू शकणार नाही, अशी तुमची भूमिका असणार आहे. आणि उद्याला हा तोडगा काढून आपण जमलंच तर मी पण उद्या किती वाजताची वेळ ठरते तर मी पण येण्याचा उद्या प्रयत्न करतो आणि मंत्र्यांच्या पुढे आपण बसून हे आंदोलन कसं आपल्याला आपल्या हक्काचं संरक्षण करण्याची हमी मिळत असेल तर उद्याला हे आंदोलन आपण समाप्त करूया. आपण सगळेजण पाठिंबा देण्यासाठी आलात आणि आमच्या भावनांची कदर सरकारने करावी. त्या दिवशी मी तर छोटा माणूस आहे आणि ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी काय करता येईल त्या संधी आणि तो हात ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी तो आम्ही आमची भूमिका आणि आमची ताकद आणि आमच्या डोक्यात असलेली जी काही आग आहे तीही मांडू. आज आता डोक्यात गेलेली आग आहे, आम्हाला बाहेर काढता येत नाही एवढंच सांगतो, कारण सगळं आज आम्हाला शांतपणे पुढे जायचं आहे. पण मी पक्षाचाही कार्यकर्ता म्हणून सांगतो की सगळ्यांनाही विनंती आहे, तुम्ही त्याला कुठल्याही राजकीय याच्यातून घेऊ नका. राहुल गांधींनी मांडलेली भूमिका जी आहे की आपण जातनिहाय जनगणना करणं आणि आमच्या अधिकाराचं पालन करणं किंवा रक्षण करणं हेच हा एक उत्तम उपाय आहे. आता मी ज्यांच्याकडे अधिकाऱ्याकडे बसून आलो, I S झालेल्या पोरीला डावललं गेलं, तुम्ही आता आमचे
मोनिका फुगे, मोनिका फुगे, मोनिका फुगे.
घुगे, मोनिका घुगे, काय तर ती ओपनच्या मुलापेक्षा I S ला ओबीसी मुलगी जास्तीचे मार्क्स होते, पण क्रिमिनलच्या अटमध्ये बसत नाही म्हणून त्या पोरीला I S पासून डावललं गेलं होतं मागच्या वेळेस. आणि असे आमच्या राज्यातील चाळीस पोरं I S झालेले बाजूला फेकले गेले होते. या मुलींनी डबल परीक्षा दिली आणि ओपन मध्ये आली. असे एकोणचाळीस मुलं पास झालेले ओपनच्या मुलापेक्षा अधिकचे मार्क्स मिळवलेले आणि त्यांना अट लावली क्रिमिनलची. आयएच्या अधिकाऱ्यासाठी आम्ही कधी पूर्वी आमच्या आमचंही आम्ही सत्तेत होतो अशी अट लावली नव्हती. पन्नास टक्के ओपन टू ऑल ओपन होते, कुठल्याही जातीचे माणसं, कुठल्याही कॅटेगरीचे माणसं पन्नास टक्क्यामध्ये ओपन मध्ये फिट व्हायचे आणि ओपन मधले पन्नास टक्के ओपन मधून यायचे. पण शंभर टक्के ओपनच्या ओपन करायला लागले आणि ओबीसीच्या आणि कॅटेगरीच्या लोकांचा हक्क डावलण्याचं काम सुद्धा झालं. हे आता मला मी हा विषय पूर्वीच मांडला होता, पण आता घुगे साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भातल्या वेदना त्या ठिकाणी सांगितल्या. मी एवढंच सांगतो, आमच्या लक्ष्मण भाऊला, माझा लहान बंधू आहे, तुम्ही फार मोठी शक्ती ओबीसीची उभं करण्याचं काम केलंय. त्यावेळेस इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस लक्ष्मण हाकेचं नाव पुस्तकं लिहिली जातील. ओबीसीच्या हक्काच्या वेळेस ज्या ज्या वेळेस नाव निघालं जाईल त्या त्यावेळेस आमच्या बाबांचं नाव, गोडवारी बाबा, आपला नवनाथ बाबा आणि आमच्या लक्ष्मण भाऊचं नाव नक्की त्या पुस्तकात नोंद असेल. इतकी ताकद, इतकी भूमिका समाजाप्रती तुम्ही घेतली. मी तुमचं अभिनंदनही करू शकत नाही, कारण मनात वेदना आहे, पण हे याला मात्र नक्कीच बड्या बड्याचे हौसले तोडणारा तुमचा हे ताकद या तुमच्या माध्यमातून उभी झाली आहे. मोठ्या मोठ्यांनी जे काही समाजाला वेठीस धरून समाजाला मालकी सांगायचा जो काही प्रयत्न झाला होता आणि आम्ही म्हणून ते सरकार करेल अशी काही लोकांची जे काही भूमिका होती, त्याला मात्र आजच्या तुमच्या या या उपोषणामुळे, या आंदोलनामुळे मात्र पुढच्याचे हात कुठल्याही ठिकाणी तुमच्या हक्कापासून दूर ठेवताना त्यांचं पेन आणि हात कापल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं थरथर कापेल अशी शक्ती तुमच्या या या ताकदीमुळे निर्माण झाली आहे. हा मला एक अभिमान वाटतो. आणि तुम्ही इतकं मोठं काम, मोठं समर्पण केलं आहे, त्याबद्दल मला तुमचं कौतुक आहे. आणि ओबीसी बांधवांना सांगतो की मी शेवटपर्यंत सत्ता, पद यापेक्षा मी ओबीसी बांधव माझा माझा महत्वाचा आहे. मी पाठीमागे उभा राहील, ओबीसी समाजासाठी उभा राहील, एवढं एक विश्वास देतो, वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
यानंतर हाके साहेब हाके साहेबांना विनंती करतो.
अ?
जागेवर काय? नाही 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 जमणार नाही. अरे आहे ना ते. बरं साहेब, साहेब आता तुम्ही भेट घेतलेली आहे, नेमकं तुमच्या दोघांची भेट घेतल्यावर चर्चा नेमकी काय झाली हाके साहेबांची? आणि
असं आहे, मी ओबीसीचा कार्यकर्ता आहे. त्यांच्या त्यांनी जे आंदोलन सुरू केलं आणि ज्या आंदोलनामध्ये शासनाला निवेदन त्यांनी दिलंय आणि ज्या आंदोलनातील मागण्या आहेत त्या सर्व मागण्या मला माहीत आहेत आणि त्यातील त्या मागण्यावरच एकमत आहेच आणि त्यांच्या मागण्या माहीत असल्यामुळे मी चर्चा करायचा विषय नाही. उद्या डेप्युटेशन येईल, त्या मागण्यावर सरकारतर्फे उद्या त्यांचं शिष्टमंडळ येईल, त्या मागण्यावर चर्चा उद्या होईल. कारण ते आंदोलन आहे आणि ज्या विषयाला घेऊन आहे त्याची जाणीव त्यांना आहे आणि मला आहे.
आज बिहारमध्ये एक बिहारमध्ये निकाल लागलेला, बिहारचा निकाल, बिहारमध्ये पासष्ट टक्क्यापर्यंतचं आरक्षण एस टींना, ओबीसी आणि एन टींना देण्यात आलं होतं, तो पाटणा न्यायालयाने रद्द केलेला आहे.
सकाळी prakashambedkar सकाळी प्रकाश आंबेडकर आले होते.
तसा काही धोका महाराष्ट्रात तुम्हाला वाटतोय का?
नाही, असं आहे की शेवटपर्यंत न्यायालयीन लढाई आहेच. आम्ही आमची न्यायालयीन लढाई लढत राहू. बिहारने दिला आहे, यापूर्वी पश्चिम बंगालने सुद्धा दोन हजार दहा नंतर आलेल्या सर्व जातीचं आरक्षण रद्द केलेलं आहे. दोन हजार दहा नंतर ओबीसी मध्ये ज्या जाती आल्या त्यांचंही आरक्षण पश्चिम बंगाल हायकोर्टाने सुद्धा रद्द केलेलं आहे. त्यामुळे हे काही असं काही चुकीचं कोणी करेल आणि ते टिकेल अशातला विषय नाही. परंतु हे जे सरकार आमच्यामध्ये भांडण लावून स्वतःची मागतो जशी हा मला हे करायचं
वडेट्टीवार साहेब, तुम्ही असं बोलले मी ओबीसी असल्याने मी ज्या ठिकाणी आहे तिथं झुजतोय, आम्हाला जाहीर वाचना करता येत नाही, म्हणजे तुम्हाला पक्षामध्ये कुठेतरी तुझा भाव मिळतोय का?
असं नाही, पक्षातला विषय नाही. आम्हाला धमक्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आणि त्या घाणेरड्या येतात, आम्ही ते सुद्धा सहन केलाय. किती मतात पोटात टाकून सहन करायचं हा त्याचा उद्देश
वडेट्टीवार साहेब, सकाळी prakashambedkar इथं आले, त्यांनी फार महत्वाचं वक्तव्य हे केलं, ओबीसी आणि मराठ्यांना कारण दोन्ही मोठी समाज बोलत राहिले तर आपलं नाव साध्य करते नाही. दुसरा प्रश्न मला जोडला आहे की या मंचावर नाही ते राज्य ज्यांना यावं वाटेल ते या मंचावर येतील आणि ज्यांना कुटुंबशाही वाटेल ते या ठिकाणी येणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. हे खरं आहे का? मराठा आणि ओबीसी झुंबड?
नाही. हे तर दोन हजार चौदा पासून सुरू झालं.
पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना एसटीचं आरक्षण देऊ म्हणून मतं घेतली, झाले काय नऊ दहा वर्ष झाले आणि दोन समाज आमोरासमोर उभा केला. त्यावेळेस मराठा आणि ओबीसी मध्ये तसाच संघर्ष केला. सरकार पुरस्कृत आहे दोन समाजाला झुंजवत ठेवायचा आणि त्याची सुरुवातच दोन हजार चौदा मध्ये झाली. त्याच्या पूर्वी नव्हतं इतकी टोकाची भूमिका. आज आपण व्यवहार बंद करण्यापुरती करण्यापर्यंत अनेक गावामध्ये जी परिस्थिती निर्माण केली हे कोणामुळे झालं? हे हे या सरकारमुळे झालं आहे, हे स्पष्ट आहे. prakashambedkar बोलले, चुकीचं बोलले नाही, ते सत्य बोलले.
आणि ज्यांना कुटुंबशाही हवे तेच हे झुंजवत ठेवतात. मराठा आणि ओबीसीला कुटुंबशाही येण्यासाठी झुंजवत ठेवलं जातं.
हा झुंजवण्याचं काम सुरू झालं आहे. हुकुमशाही काय, हुकुमशाही गाडतील आता, अर्धी गाडलीच ना, आता थोडी राहिली आहे ते पुन्हा गाडतील. या देशामध्ये हुकुमशाह होऊ शकत नाही.
ज्यांना ज्यांना कुटुंबशाही हवी आहे,
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे तोपर्यंत हुकुमशाह पहिला होऊ शकत नाही.
ज्यांना कुटुंबशाही हवी आहे ते लोक झुंजत ठेवतात असं आंबेडकर म्हणाले.
हा
ज्यांना कुटुंबशाही हवी आहे असेच लोक झुंजत ठेवतात असं आंबेडकर म्हणाले.
नाही नाही कुटुंब कुटुंबशाहीचा रोग त्यांचा कोणाकडे होता मला माहित नाही, पण कुटुंबशाहीमध्ये कधी हुकुमशाही कोणामध्ये आली हे मला माहित नाही. त्यांचा कुठला जावई शोध आहे तो त्यांनी मोकळेपणाने सांगितलं तर त्याला आम्हाला बोलता येईल की नेमकं काय म्हणणं आहे.
आंबेडकर असं देखील म्हणाले पुढे की मराठा आणि ओबीसी यांची ताट वेगवेगळी असली पाहिजे, ओबीसीची आणि मराठ्यांची ताट वेगवेगळी असली पाहिजे, म्हणजे वेगवेगळे आरक्षण पाहिजे, एकाच ओबीसी मधून नको.
नाही नाही बरोबर आहे ना. आमच्या पन्ना आम्हाला जे संविधानिक आरक्षण दिलं आहे त्यामध्ये कोणालाही धक्का लावण्याचा अधिकारच नाही आणि तो कोटा टिकणार नाही, टिकू शकत नाही. आता मी त्यामध्ये अधिक बोलण्याची गरज नाही. आणि आमचं काम आम, आमच्या आंदोलनकर्त्याचं हेच म्हणणं आहे. उद्या सगळे सोयरेचा विषय काढला त्यामध्ये अनेकांचा मोठा प्रश्न येणार आहे. आंतरजातीय विवाह झाले, त्यामध्ये एसटीचं आरक्षण प्रॉब्लेम होईल, एसटीचं होईल, तर याच्या खोलवर जाऊन अभ्यास करा आणि मग तुम्ही निर्णय घ्या. पण बरोबर निर्णय घ्या तर त्याच्यामुळे अनेक समाज हा उद्ध्वस्त होईल.
बारा बलुतेदारी आंबेडकर बारा बलुतेदारीतील काही समाजात शोधून सापडत नाही, ते नष्ट झाले. ओबीसी मध्ये जर मराठे घुसले तर असेच काही जमातींची अवस्था होईल, जेनोसाईड होईल, नंतर ते पुढे दिसणार नाही.
नाही नाही छोट्या छोट्या समाजाचा वाली कोण हा खरा प्रश्न आहेच ना. बारा बलुतेदारांचा व्यवसाय हिरावला गेला, ज्या व्यवसायावरती उभे होते तिथे आता नवीन नवीन कारखाने आले, अनेक समाजाचे लोक नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून ते उद्योग उभे केले. तर परंपरागत उद्योगाचा माणूस आज समाप्त झाला आहे, ना त्याला नोकरी मिळत ना त्याचा व्यवसाय आहे, तर त्यांनी कोणाकडे बघायचं, त्याचं संरक्षण कोणी केलं पाहिजे? म्हणून बारा बलुतेदारांना सुद्धा त्या काळात नव्हतं तर आजही आहे, परंतु हक्काचं संरक्षण करणारे कोणी नाही, ही वस्तुस्थिती आहे.
कुणबी सर्टिफिकेट साहेब एकच मिनिट.
धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.